खुंटोनिया आपणयापाशी वावडी आकाशी मोकलिली. आपुलिया आहे मालासी जतन गाहाणाचे ऋण बुडो नेणे. बीज नेले तेथे येईल अंकुर जतन ते सार करायाची. तुका म्हणे माझी निश्चिंतीची सेवा वेगळे नाही देवा उरो दिले. खुंटोनिया दोरी आपणियापाशी वावडी आकाशी मोकलिली. आपुलिया आहे मालासी जतन गाहाणाचे ते ऋण बुडो नेणे. बीज नेले तेथे येईल अंकुर जतन ते सारे करायाची. तुका म्हणे माझी निश्चिंती सेवा वेगळे नाही देवा उरो दिले.
दोरी खुंटीला बांधली व वावडी आकाशात मोकळी जरी सोडून दिली तरी दोरीमुळे ती वावडी आपल्यापाशी परत येत असते. जो मालाचे रक्षण करतो त्याचा माल चोरी जात नाही. त्याप्रमाणे जेवढे कर्ज द्यावयाचे असेल त्याच किमतीची वस्तू गहाण ठेवून कर्ज दिले तर त्याचे पैसे बुडत नाहीत.
शेतीमध्ये बीज नेले ते पेरले तर अंकुर येणार परंतु त्याचे त्या अंकुराची फलप्राप्ती होण्याकरिता त्याचे जतन करणे हे मुख्य सार आहे. तुकाराम महाराज म्हणतात, देवा तुमची सेवा मी निश्चिंत मनाने करत आहे आणि त्या सेवेमुळे मी तुम्हाला व मला वेगळे उरू दिले नाही. खुंटोनिया दोरी आपणयापाशी वावडी आकाशी मोकलिले. आपुलिया आहे मालाचे जतन गाहाणाचे ते ऋण बुडो नेणे. बीज नेले तेथे येईल अंकुर जतन ते सारे करायाची. तुका म्हणे माझी निश्चिंती सेवा वेगळे नाही देवा उरो दिले.